या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapuri Katta news चॅनलचा camera पाहताच सिग्नल झाले बंद आणि वाहनधारकांनी सोडला सुटकेचा निश्वास. शहरात गेल्या काही दिवसापासून प्रचंड तापमानात वाढ होत असून एप्रिल महिन्यात कमाल तापमान 43 अंशावर पोहोचले आहे. यामुळे दुपारच्या वेळेस सिग्नलवर उभे राहणे वाहन चालकांसाठी त्रासदायक ठरत आहे. सोलापूर शहरातील सिव्हिल चौक या ठिकाणी भर दुपारी सिग्नल चालू असल्याकारणाने वाहनधारकांना याचा नाहक त्रासाला बळी पडावे लागत आहे. याचाच आढावा घेण्यासाठी सोलापुरी कट्टा न्यूजची टीम सिव्हिल चौकात पोहोचली असता उन्हामध्ये ताटकळत थांबलेल्या वाहनधारकांचे व्हिडिओ टिपले. याची भनक तिथे उपस्थित ट्रॅफिक पोलिसांनी लागताच तात्काळ काही वेळेतच सिग्नल बंद करून चारही बाजूने वाहने सोडण्यात आली आहे. त्यामुळे तिथे उपस्थित असलेल्या वाहनधारकांनी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलचे आभार व्यक्त केले आहे. दुपारी 12 ते 4 या वेळेत सिग्नल पूर्णतः बंद व्हावी अशी मागणी वाहनधारकांमधून होत आहे. उष्णतेमध्ये आपल्याला बाहेर कुठेही जावेसे वाटत नाही आहे. उन्हाचा कडाका वाढल्याने शरीराची लाही लाही, त्यामुळे प्रमाणाबाहेर येणारा घाम आणि होणारी चिकचिक नको होते. उन्हाळ्याच्या दिवसात उष्णता होणे, उन्हाळी लागणे, चक्कर येणे किंवा डिहायड्रेशन अशा समस्या निर्माण होतात. उन्हाचा तडाखा वाढतो म्हणून लहान मुलांना शाळेला किंवा कॉलेजलाही सुट्टी असते, पण आपल्याला मात्र ऑफिस बाहेरची कामे हे सगळं करावंच लागतं. असे असताना उन्हात थांबणं म्हणजे खूपच कठीण. त्यामुळे शहरातील सिग्नल सेवा दुपारी बंद ठेवण्याचे वाहनधारकांमधून प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला या घटनेबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.